चड्डी बनियन गँगवरून आमदार संजय गायकवाड संतापले, उबाठाच्या नेत्यांवर टीका करताना अनिल परब यांची रानडुकरांबरोबर तुलना. आपल्या विविध वक्तव्यानं नेहमीच चर्चेत राहणारे बुलडाण्यातील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा उबाठाच्या नेत्यांवर सडकून टीका केली आहे. काल मंत्रालयात चड्डी बनियान टोळी संदर्भात विरोधकांनी केलेल्या आंदोलनावर आज त्यांना छेडले असता त्यांनी अनिल परबांवर जोरदार टीका केली. ते म्हणाले की उद्धव ठाकरे जेव्हा लोणारमध्ये आले होते तेव्हा चड्डी बनियानचा आरोप करणाऱ्या आदित्य, त्याच आदित्यला मी चड्डी बनियानमध्ये वर घेऊन गेलो होतो, कारण उद्धवला त्याला घेऊन चढता येत नव्हतं. दुसरा आमचा तो अनिल परब चड्डी बनियानवर मला तो नावं ठेवतो, परंतु ज्या दिवशी ते मंत्री होते मी त्यांच्या घरी गेलो होतो, ते नाश्ता करत होते, ते सुद्धा मी जशा अवस्थेमध्ये होतो तसेच होते. किंबहुना त्यांच्या अंगात बनियन पण नव्हतं आणि आम्ही तर बनियनमध्ये माणसं दिसतो, तो रानडुक्कर तर दिसत होता, त्याला आम्हाला बोलायचा काय अधिकार आहे? अशा शब्दात शिवसेनेचे बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांनी उत्तर दिले. ते आज गुरुवारी शेगावात बोलत होते.
चड्डी बनियन म्हणून आंदोलन केलं विरोधकांनी, आपल्याला टोला देऊन आपण काय त्याला उत्तर?
बघा, मला आठवते 2004ला उद्धव ठाकरे ज्यावेळेस बुलढाण्यामध्ये आले होते लोणारला, त्यावेळेला जो चड्डी बन्यांचा माझा आरोप करणारा आदित्य, त्या आदित्यला चड्डी बन्यांवर मी खांद्यावर लोणारमध्ये खाली घेऊन गेलो होतो, कारण उद्धवना त्याला घेऊन चढता येत नव्हतं. दुसरा आमचा तो अनिल परब, अनिल परब बनियन चड्डीवर मला तो नाव ठेवतो, पण ज्या दिवशी अनिल परब मंत्री होते मी त्यांच्या घरी गेलो होतो, ते नाश्ता करत होते, ते सुद्धा मी जशा अवस्थेमध्ये तशाच अवस्थेमध्ये होते, किंबहुना त्यांच्या अंगात बनियन पण नव्हतं. आणि आम्ही तरी बनियनमध्ये माणसे हा तर रानडुक्कर दिसत होता, याला आम्हाला बोलायचा काय अधिकार आहे?